तुझ्या आज स्पेशल काय आहे बघू न्यू मानसीचा.
यो काय कोंबडा कापणे को घेतलाय, जो त्याचा डोका साफ करने को घेतलाय. अच्छा बनवशील ना? काय म्हणता? ओके गाईज, हाडी चिली आपला रेडी आहे.
रोज बोलता एक दिवस जाव, एक दिवस जाव, एक दिवस.
आज केतन दादा घेऊन आला.
आज ते फायनली म्हणजे दुकानावर यायला भेटला एकदाचा खायला.
नाही. आले का यांनी निघत नाही तर मला शिवा देशील का बाबा, पण यांनी चांगला कोंबडा दिला नाही आम्हाला.
नंबर झाले, एक नंबर. नाही, खरोखर. नाही, फॅमिलीला घेऊन ये, फॅमिलीला घेऊन ये एकदा जेवायला बस.
हा, सगळ्यांना घेऊन ये, मम्मी पप्पासला सगळ्यांना घेऊन ये. So hello guys, very good evening. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी आहे हो तुम्ही? बरीच असाल आणि बरी आहेत मला माहितीच आहे. माझ्या चॅनल बघता म्हणजे बरीच असली पाहिजे. तर चला आज बघूया काय बनवता. ही स्पेशली जितेश आणि केतन दादा आलेला आहे, बोलला तर आज काहीतरी स्पेशल झाला पाहिजे. आणि आम्ही सगळे हड्डी चिली बनाने को सांगली आहे. तर बघू आता इकडं कोंबडा बी जेवणे को आलेत, जेवणे को आलेत. बघूया, बघू. अरे शेठ आहे बी आहे.
बघू आज तुझ्या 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 आज स्पेशल काय आहे बघू न्यू मानसीचा.
यो काय कोंबडा कापणे को घेतलाय, जो त्याचा डोका साफ करने को घेतलाय.
कोंबडा कापायला घेतले.
हे धोंडू धोंडू शेठ. आणि इकडं नाही, तो पांडू नाही, तो उस्ताद विष्णू नेपाली. इच्छा गावाने यांनी पण बसकट मारले वाटतं. बघू इकडं. <laughs> तर चला, जाम जाम.
जिम मध्ये फेमस झाले ना आज.
हड्डी चिली, हड्डी चिली बनवायचं का कशा काय काय करायचं आहे? तर काय करू, काय कन्फ्यूज झालं आम्ही. आणि उस्तादने आपबीच कढाई मस्तपैकी धुवली आहे. आणि काय बनवतो रे? चांगला बनवशील ना? शिवाने दिल्या पाहिजे म्हणायची त्यांनी, ना मारीन झुकाट म्हणतो. पार्सल नाही ना आम्ही खायला. आता तू आले मस्त खायला तर पाहिजे. काय आहे रे याच्यात? सपाट आहे. तर चला, आले आले केतन दादाने मला लेक्चर दिल्यान. तर बोलतो डेली ब्लॉग बनवी नाही घरचे मग आमच्या बोलतो वाट बघता ब्लॉगची. मला लेक्चर दिलं पक्क ब्लॉग बनवीस नाही, बनव बनव. काय रे उस्ताद, बनवायला पाहिजे ना काय नाही ब्लॉग? मग बनवायला पाहिजे गाईज, पण वेळ पण नाही भेटत ना, का बाहेर पण निघत नाही ना. पावसाचा एवढा कंटाळा आता है मेरे को, लय कंटाळा आता है मेरे को घूमने को बाहर. आणि जाना पड़ेगा अभी होटल बिटल छोड़ के जाने का बोलेगा तो लय कंटाळा आता है. काम भी रहता है, कोंबडे बिमरे साफ करने को मलाच लागता है. चांगला साफ करा का काय म्हणता लपरा होल झाला का रे उस्ताद? हा अच्छा बनवशील ना? काय म्हणता? तर चला, फ्राय करके झालेला आहे आता. चला, माझा पण हात लागला पाहिजे, म्हणजे कशी टेस्ट एकदम कचकी येईल ना. जायला आग निघते रे. चला असो, शिजले का नाही?
शिजले का गाईज बघा. आबी लपरा हो झाला असता गाईज, माहिती आहे का? अरे यांनी झल्ली बनवली का संगला बी नाही रे? चांगली बनवली का? टेस्ट केले का? मावा टाक ना. आहे का रे मावा आहे का? तर गाईज, आम्ही हड्डी चिली, हड्डी चिली म्हणजे सगळ्या चिली बिलीमध्ये मावा बिवा पण टाकता हो. टेस्ट एक नंबर घेतो. पार्सल नाही आम्हाला ते खायला. आता नाही. हे इकडे तोडा तोडीचं काम चालू आहे मस्तपैकी. तोड पटापट. न या इकडे बघा, या धुरकांडी लावले, धुरकांडी लावले, कारण की नुसत्या माशा त्रास देने को आता है, त्रास देने को आता है तो भुनभुन भुनभुन करता है. बरोबर आहे की नाही? करताय की नाही? <laughs> लय हसतं काय गड्या, नवीन आहे, त्याला सवय नाही अजून. झाली चांगली बनवले. ओके गाईज, हड्डी चिली अपना रेडी है. तीन प्लेट ले. तर चला हड्डी चिली घेऊया खाऊन. आता टेस्ट करके तुम लोग को सगळे को सांगता हूँ मैं कैसा है. टेबल पे कपडा पण मार मस्त आहे. हां, तर आमचे शेठ केतन शेठ बसलेले आहेत आणि इकडे जितेश पाटील शेठ पण बसलेले आहेत. आता बघूया, तू खाके घेता हो आणि सांगता हो.
कैसा टेस्ट का?
हां, टेस्ट कैसा. तर चला, प्लेट बी लावले. चमचा कोण हानी काय घेतले?
तुम्ही बरोबर मारत नाही.
बरोबर आहे, चल, बरोबर आहे, चल.
नाही, पण पक्के दिवसापासून इच्छा होती यायची माझ्या तुझ्या इथं.
बरोबर आहे, बरोबर आहे. जाम दिवसापासून शेठची इच्छा होती का पण
कधी रोज बोलता, रोज बोलता, एक दिवस जाव, एक दिवस जाव, एक दिवस.
आज केतन दादा घेऊन आलो.
पण आज ते फायनली म्हणजे दुकानावर यायला भेटला एकदाचा खायला.
नाही, जितेश जित्या बी आम्हाला मला जिममध्ये रोज सांगायचा यायचं आहे, यायचं आहे, केतन दादाला यायचं आहे.
दादा येणार आहे.
पण आज मी पण वाटच बघत होतो का येताना कधी, मला 8चा टाइम दिलता.
आज घेऊन आलो त्याला. 9 वाजलं.
मी गेम चालू केली, पबजी गेम चालू केली, नंतर कंटाळा आला, बोला जाऊन दे, तरी काय खेळायचं. मी घरीच निघणार होतो, कल्टी मारणार होतो, तेवढ्यात दिसला गाडी बरा आला.
तेवढ्यात
चला आता मस्तपैकी आम्ही सगळेजण तिघ जण खाके घेत आहोत हड्डी चिली आणि मग तुम्हाला सांगता हो कैसा लागताय.
तुम्ही बी या खायला.
तुम्ही बी खाऊन बघा.
हां, त्या खायासाठी तुम्हाला न्यू मानसी हॉटेलला व्हिजिट करायला लागेल काहीच. आणि त्याच्या पहिले चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, पण नक्की या.
चला घेऊ खाऊन.
घ्या.
तुम्ही हो बोललं तर खाल, नाही बोललं तर नाही खाणार.
नाही खाणार.
चला. तर गाईज मस्तपैकी आता हड्डी चिली खाऊन हो गया आमका.
अरे अभि
आणि आता शेट जेवायला बसले. माझा म्हणजे भाकर खाली, अर्धा कोंबडा इकडे यावी आता सपाट करायला घेतले सपाट.
कोंबडा घे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर झाले, एक नंबर.
चांगलं झाले का? यांनी निघत नाही तर मला शिवा देशील का बाबा, पण यांनी चांगला कोंबडा दिला नाही आम्हाला.
नाही, खरोखर
नाही, फॅमिलीला घेऊन ये एकदा.
हां, सगळ्यांना घेऊन ये, मम्मी पप्पासला सगळ्यांना घेऊन ये, वहिनीला घेऊन ये.
फॅमिलीला घेऊन ये एकदा जेवायला बस.
तू एकटाच आहे रे.
हा, मी एकटाच आहे.
Single person.
लेग पीस घेतले, लेग पीस सारखी बॉडी पण बनव.
बनवले ना भाई.
नाही दिसत.
दान दे.
तर चल, चांगला झाले का?
आपले रील्स बघा, रील्स.
चांगला झाले का?
हो, एक नंबर झाले भाई.
तर चला.
म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली एकदाची.
हा, एकदाची इच्छा पूर्ण झाली यायची, पण खराच चांगला झाले का शेठ?
एक नंबर. म्हणून तर दुसरी भाकरी चालू केली.
हा, दोन तीन भाकरी सगळ्या आटपाना परत घ्या.
एक भाकरी खाल्ल्यानंतर जास्त खोबरं मिक्स झाले.
हो ना, अर्धी भाजी आटवली.
आटून दे भाई, त्याला खायचं आहे.
तर चला गाईस, तुम्हाला पण खायचं असेल तर न्यू मानसी हॉटेलला कॉन्टॅक्ट करा आणि या आणि मस्तपैकी चविष्ट जेवणाची समजून घ्या. मी हां, आपल्या इन्स्टा आयडीला फॉलो करायला विसरू नका, Pranay Patil 8888.
माझ्याला बी.
आणि इकडे जितेश पाटील काहीतरी हाय पुरं, नुसता जितेश पाटील.
पाटील. नाही, जितेश पाटीलच.
बॉडी साधी नाही, आता चालू केले जडीबुटी.
हे काय गावठी कोंबडा, गावठी कोंबडा.
जडीबुटी जडीबुटी चालू केले, फुगले. तर चला
अशी दिसणार नाही. इंस्टाग्रामला जाऊन बघा, मग दिसेल.
चेक करा. हां, तुम्हाला नवीन नवीन कंटेंट पण बघायला भेटतीलच, चांगले चांगले कंटेंट बघायला भेटतील गाईज. आणि प्लस हसाल हसाल तुम्ही, हसत राहाल, हसत राहाल, हसून हसून पोटा दुखाल तुमची.
चांगले व्हिडिओ पण भेटेल.
तर चला गाईज. ओके गाईज, तर चला आता जितेश आणि केतन भाऊ गेलेले आहेत, तर बघू आता इकडे आमच्या भावाने इकडं कलजी एरिया साफ करायला घेतलेले आहेत. कॅमेरा जरा क्लिअर नाही वाटत, हा जरा दाखवता क्लिअर करून. ओके झाला क्लिअर, समजलं असेल तुम्हाला. मिंगत ताज्या ताज्या कालच्या कापून आणल्या मी या मोठ्या मोठ्या. एवढी चरबी करायला लागतं, साफ करून द्यावं लागतं कस्टमरला चांगला चांगला चांगला. नाही रे, त्या बघा चांगल्या चांगल्या ठेवल्या आणि मस्तपैकी धुवून त्यांना एकदम टकाटक ठेवायचा. बघा इकडं ऑइल फ्राय करायला घेतलेला आहे लिव्हर पेटा. माझा हात लागल्यावर चांगलाच बोलणार, थांब जरा, म्हणून माझा हात लावत आद्या. ये तू तेल में हाथ डाल के निकाल सकता है क्या वो छोटू जैसा? छोटू निकालता है, मजाक नहीं, निकालता है वो. हाँ, तेल में हाथ डाल के मंचूरियन निकालता है वो. चला याच्यात मस्त पैकी आता टाकायचं झालं का? ओके झाले ना? त्यान टाकायचा आता चाट मसाला, मीठ मसाला, आगरी मसाला, हळद, मिरची पावडर, निरमा पावडर, काय टाकायची त्या टाका. घे ना आता, इथे काय ठेवले? आणि हे आता इकडे भाईने आता चनाकोलीवर सोराला घेतले. आज ते असे सोड. अरे स्टाईल मध्ये फेकतोय तू भाई.
असा उरड्यावर सुटतात ना ते, खरीच ना. हा लाईट पेटली. या काय टाकले माहिती आहे का? थांब रे. कोथमीर टाकले आणि मसाला टाकले, आता सॉरी, आता मसाला टाकला आणि नमक टाकले. हॅलो त्याला ह्यो चाट मसाला आणि मस्तपैकी हा हलवणार आणि आता द्याणार. त्या उरला बघ तिकडे. दोन प्लेट आहेत का? अरे सध्याच बोललो, एवढा जर जास्ती दिला तर मला चिक्या ऐकायला लावाल तुम्ही. नाही काय जास्ती बी नाही द्यायचा. म्हणजे जास्ती दिला तर मला रोडवर बसायला लागेल तिथं. <laughs> नाही आहे लपडा हो. ये देखो, ऐसा टूथपिक डाल देते हैं और लेके जाने को बोल देते हैं. पांडू भाई, ले रजा, ले रजा मतलब घेऊन जाओ. चला. लागला खाली.
आणि खालून मग तेवढं होत नाही कुलिंग, वरच्या वरच होतंय.
तर काय बघू शकता, आवरा बरफ, आवरा बरफ झालता, दरवाजेच लागत नव्हतं, दरवाजे लागत नव्हतं. आता हो गया क्या? ओके. पुरा बरफ इथपर्यंत बर्फ आलता, इथपर्यंत बरफ. सगळा सामान इमान काढलाय, सगळा सामान काढलाय. मच्छी बिच्छी इथं ठेवले, आजची आणलेली सगळी, सगळा माल मटेरियल ठेवले. साफ करायला घेतलेला आहे फ्रीज. सण्याला मोग आले मोग. आणि चला ओके गाई, जेवून घेऊया मस्तपैकी. आता चिकन मसाला आहे आणि रोजचा चिकन मसाला जास्त माझा. चला, प्रोटीन युक्त खाना जेवाचा. तो ये चिकन मसाला घेतला आहे और ये घेतलं आहे कांदा और ये घेतलं आहे थोडासा लेमन और ये थोडासा भाकरी, मतलब एक भाकरी लिया है, एक भाकरी. और भी मैं घेतो जेवके, तुम्ही पण घ्या जेवके. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. तुम्ही घ्या सर्वांची काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.